नमस्कार विद्यार्थी मित्र, देशाच्या दृष्टीने आनंदाची गोष्ट, oscar 2026 अर्थात 98व्या अकॅडमिक पारितोषिकाच्या अंतिम फेरीत homebound या भारतीय चित्रपट प्राथमिक फेरी पार करून निवडक 15 चित्रपटांच्या यादीत पोहोचला आहे. नीरज घायवान दिग्दर्शित हा भारतीय चित्रपट आंतरराष्ट्रीय चित्रपटाच्या श्रेणीत आहे. या यादीतल्या चित्रपटांचं अंतिम नामांकन 22 जानेवारीला जाहीर होईल. 98वा अकादमी पुरस्कार सोहळा 15 मार्च 2026 रोजी होणार आहे. आता या चित्रपटाविषयी सांगायचं झालं तर या चित्रपटाची कहाणी दोन मित्र मोहम्मद शोएब आणि चंदन कुमारच्या अवतीभोवती फिरते. हे दोघे आपल्या गावात सामाजिक भेदभाव मुळापासून संपवण्याची शपथ घेतात. त्यांचे एकमेव स्वप्न असते पोलीस परीक्षेत पास करून एक चांगलं जीवन जगणे. जसे ते आपले उद्देश पूर्ण करण्यासाठी पुढे पाऊल टाकतात, तेव्हा व्यवस्थेतील अभाव आणि त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील बदल भावुकतेकडे घेऊन जाते. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर फॉलो करायला विसरू नका.